दोन हजार सतरा साली ज्या उमेदवार इथनं जिल्हा परिषद निवडून गेलेल्या होत्या त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात ह्या भागातील जनतेनं अपेक्षा ठेवलेल्या होत्या. जिल्हा परिषदेवरती राष्ट्रवादी आणि शेकाप यांची युती होती आणि इथनं ज्या उमेदवार निवडून गेल्या त्या सत्तेत होत्या. स्थानिकांकडनं माहिती मिळवली तर त्या कोणाच्या सुखात दुःखात सहभागी झालेल्या नाहीयेत. त्यांच्या जिल्हा परिषद फंडाच्या माध्यमातून त्या भागातील बारा ग्रामपंचायतमध्ये एकही गाव विकास कामाची पाटी दिसून येणार नाही आणि ह्यासाठी आम्ही बक्षीस सुद्धा जाहीर केलंय. त्यांच्या नावाची विकास कामाची एक पाटी दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा. त्यांचा जो निष्क्रिय कार्यकाळ राहिलेला आहे असं राज राजपुरी जिल्हा परिषद गटाचे शिंदे गटाचे उमेदवार विघ्नेश माळी यांनी केलंय.
नाही, खरं तर तुम्ही जो म्हणताय ह्या प्रकारे प्रचार करणं म्हणजे खरं तर इथल्या म्हणजे जे इथे ज्यांची पत्नी दोन हजार सतराला त्या इथून जिल्हा परिषद सदस्य म्हणून ह्या गटातून त्या निवडून गेल्या, इथल्या जनतेने फार मोठ्या आशा आकांक्षा मनात ठेवून त्यांना दोन हजार सतरा साली निवडून पाठवलं. परंतु आता दोन हजार सव्वीस सुरू आहे, तर गेल्या आठ वर्षाच्या कालावधीमध्ये खरं तर जिल्हा परिषदेवरती आपण जाणताय की राष्ट्रवादी आणि शेतकरी कामगार पक्षाची तिथं युतीची सत्ता होती. ज्या इथून सदस्या निवडून गेल्या होत्या त्या सत्तेमध्ये होत्या, परंतु सत्तेमध्ये असून सुद्धा गेल्या आठ वर्षामध्ये इथल्या स्थानिकांकडून जर आपण माहिती मिळवली तर कोणाच्याही सुखदुःखामध्ये त्या सहभागी झाल्याचं आपल्याला ऐकू येणार नाही किंवा त्यांच्या जिल्हा परिषदेच्या फंडाच्या माध्यमातून ह्या बारा ग्रामपंचायतींमध्ये एकाही गावामध्ये आपल्याला विकास कामांची पाटी दिसून येणार नाही. खरं तर आम्ही ह्याकरता बक्षीस सुद्धा जाहीर केलेलं आहे की त्यांच्या नावाची विकास कामाची पाटी दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा. कारण अतिशय निष्क्रिय असं त्यांचा जो काय कार्यकाळ राहिला आणि त्याच्यामुळं मी मगाशी सांगितलं की दुर्बल घटक असतील, महिला असतील किंवा इतर सामाजिक कामं असतील, ह्या बाबतीमध्ये जिल्हा परिषदेच्या सर्वात कमी फंड खर्च करणाऱ्या जर कोणी सदस्य असतील तर ह्या राजपुरी गटातून निवडून गेलेल्या सदस्य आपल्याला म्हणता येतील. आणि खरं म्हणजे आठ वर्ष सत्ता उपभोगल्यानंतर आज प्रचार करत असताना त्यांनी आठ वर्षामध्ये केलेल्या विकास कामांचा पाढा वाचवून दाखवणं प्रत्येक गावोगावी हे जनतेला अपेक्षित आहे.